105 आमदार असणाऱ्यांना स्वस्त बसायला लागले आणि या दोन्ही पक्षातनं फुटून गेलेल्यांना मंत्रिमंडळात जाऊन बसायची संधी मिळालेली आहे. प्रत्येकावर वेगवेगळे आरोप आहेत, तरी देखील मांडीला मांडी लावून बसायला यातल्या कुणालाही लाज वाटत नाही. मांडलिक झाले दोघंही आमचे, हात जोडून तिथं जाऊन उभे राहतात. जातीयवादी विचारसरणीच्या सगळ्यांच्या तोंडात मारण्याची संधी तुम्हा सगळ्यांना आहे. या देशामध्ये लहान लहान पक्ष टिकले नाही पाहिजेत म्हणून या राज्यातली दोन पक्ष फोडण्याचं पाप या सरकारने केलं. 105 आमदार असणाऱ्यांना स्वस्त बसायला लागले आणि या दोन्ही पक्षातनं फुटून गेलेल्यांना मंत्रिमंडळात जाऊन बसायची संधी मिळालेली आहे. प्रत्येकावर वेगवेगळे आरोप आहेत, तरी देखील मांडीला मांडी लावून बसायला यातल्या कुणालाही लाज वाटत नाही. ही भारतीय जनता पक्षाची आजची नीती आहे, हे मित्रांनो विसरू नका. भ्रष्ट मार्गाने काही करा पण सत्तेत बसा, काही करा, तुम्हाला पाहिजे ते करा. आज जागा वाटप करताना किती पंचायत व्हायला लागली आहे. मुख्यमंत्र्यांच्या मुलाला उमेदवारी मिळत नव्हती, आता मुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या उमेदवाराची घोषणा मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे की नाही? पण देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराची घोषणा केली. असंच झालं ना. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे तिन्ही पक्ष देवेंद्र फडणवीसच चालवत आहेत. शिवसेना एकनाथ शिंदेच्याकडून कुणी उभं राहायचं, राष्ट्रवादीकडून कुणी उभं राहायचं, कुणी कुठल्या पक्षात जाऊन उमेदवारी घ्यायची. म्हणजे एकदा मांडलिकत्व स्वीकारलं तर वर बघायला जागा नसते. मांडलिक झाले दोघंही आमचे आणि हात जोडून तिथं जाऊन उभे राहतात. आम्हाला फार वाईट वाटतं, दुःख वाटतं, ते तर आहेच हो. आमच्या बरोबर सगळे असताना एकनाथ शिंदे पण आमच्या बरोबर होते. काय रुबाब होता सगळ्यांचा. आमच्या लोकांचा रुबाब मी काढत नाही, फार रुबाब होता, कारण त्यात आत्मसन्मान होता, स्वाभिमान होता, ठामपणा होता. आज ते सगळं देऊन टाकलेलं आहे, सगळं सगळं सोडलेलं आहे.
आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी ही निवडणूक कोल्हापूर जिल्ह्यातली आणि खास करून लोकसभा कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही, तिकडं मशाल आहे, इकडं हात आहे, या दोन्ही निवडणुकात आपल्याला कोल्हापूर जिल्ह्याचं पुरोगामित्व सिद्ध पुन्हा एकदा छत्रपती शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली करायचं आहे. जातीयवादी विचारसरणीला या कोल्हापूरने, करवीर नगरीने कधीच थारा दिला नाही आणि त्यामुळं यंदाची निवडणूक ही महाराष्ट्राला आणि देशाला दिशादर्शक करण्याचं काम तुम्ही हातकणंगले आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातनं कराल असा माझा विश्वास आहे. काँग्रेसचा जाहीरनामा आहे. काँग्रेसचा जाहीरनामा आहे. दोन तीनच मुद्दे मी सांगतो, मगाशी सांगितलेत आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, पण मला असं वाटतं की यंदाचा काँग्रेसचा जाहीरनामा खरंच चांगला केलेला आहे, खरंच चांगला आहे. या जाहीरनाम्याप्रमाणे महाराष्ट्रात आणि भारतामध्ये जर व्यवस्था आल्या तर सामान्य गरीबातला गरीब माणूस, या देशातला युवक, या देशातल्या भगिनी, या देशातला विद्यार्थी, या देशातला वृद्ध असणारा माणूस, या सगळ्यांना वाटेल की आपला विचार आता देशात व्हायला लागलेला आहे. केंद्र सरकारमधील 30 लाख रिक्त सरकारी पदांवर कालबद्ध भरती करणार. तुमच्या डिप्लोमा आणि पदवीधारकाला एक वर्षासाठी 1 लाख रुपये स्टायपेंड सहित अप्रेंटिसशिप देणार. म्हणजे डिग्री आणि डिप्लोमा झाला की 1 लाख रुपये बाबाला मिळणार, त्याला वन वन फिरायची गरज नाही. अग्निपथचं मगाशी सांगितलेलं आहे. पेपर फुटीपासून मुक्तीसाठी कडक कायदा करणार ही देखील हमी दिलेली आहे. शेतकऱ्यांना बरेच मुद्दे दिलेले आहेत, ते मी वाचून तुमचा वेळ घेत नाही. पण गरीब कुटुंबातील एका महिलेला दरवर्षी 1 लाख रुपयाची मदत, म्हणजे महिन्याला 8,500 रुपये ही गरीबातल्या गरीब घरातल्या महिलेला देणार आहे सरकार. आणि 50% महिलांना नोकरीमध्ये आरक्षण मिळणार आहे. हे 30 लाख केंद्र सरकारच्या नोकऱ्यामध्ये 15 लाख महिलांना या देशात नोकऱ्या फायनल झाल्या आणि त्यामुळं अंगणवाडी, आशा, मध्यान्ह भोजन योजना कर्मचाऱ्यांच्या पगारात केंद्राचे आज जे योगदान आहे त्याच्यापेक्षा दुप्पट योगदान, म्हणजे दुप्पट पगार केंद्र सरकारकडून येणारा या देशातल्या आशा वर्कर, अंगणवाडीच्या वर्कर्स यांना मिळणार आहे. अशा अनेक गोष्टी तुम्हा सगळ्यांना सांगण्याचं काम आज शहरी भागातील रोजगार हमी कायदा आणणार वगैरे वगैरे बरेच आहे, ते वाचून मी तुमचा वेळ घेत नाही. आणि म्हणून राहुल गांधी जे बोलतात तसं करतात असं मी ऐकतो.
तुमच्या एवढे आम्ही काय त्यांच्या जवळ नाही, त्यामुळे आम्हाला तसं काय फार जवळ आहेत ते. त्यामुळं हा जो जाहीरनामा केलेला आहे तो अत्यंत सुंदर आहे. ज्यांनी कुणी केला त्यांना माझा निरोप द्या की हा जाहीरनामा भारतातल्या गोरगरीब, मध्यमवर्गीय, युवा, युवती, महिला आणि वृद्ध लोकांना आणि देशातल्या कर्मचाऱ्यांना, कामगारांना न्याय देणारा जाहीरनामा काँग्रेस पक्षानं आणलाय. आणि त्या काँग्रेस पक्षाच्या हातावर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आज आपल्या दारात आलेले आहेत. त्यांची पुण्याई, केलेलं काम घराण्याने हे सगळं तुमच्या समोर आहे. आणि इतका नेमस्त नम्र राजा असताना देखील सर्वांच्या बरोबर नम्रपणानं वागणारं हे व्यक्तिमत्व पुन्हा देशाच्या संसदेमध्ये पाठवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं. येणारा काळ बराच 15-20 दिवस, 25 दिवस आपल्याला प्रचार करायचा आहे. समोरून सगळे उपाययोजना होणार आहेत. संजय पवारांना हेलिकॉप्टरमध्ये बसायची घाई झालेली आहे, कारण त्यांच्या मित्राने सांगितलंय की हेलिकॉप्टरमधून आम्ही मतदार आणू, पण मतदार आणू. मी कालही सांगितलं, कशी परिस्थिती आहे ही. तुमच्यावर प्रेम असेल तर मतदार चालत येईल, स्कूटर नाही येईल, टू व्हीलरवर येईल, चार चाकीवर येईल. मतदानाची केंद्र, गडहिंग्लजचा मतदार कागलमध्ये येऊन मतदान नाही करणार आणि कागलचा मतदार कोल्हापुरात येऊन हेलिकॉप्टरने मतदान नाही करणार. त्यामुळं हेलिकॉप्टरची मानसिकता जर असेल तर किती पैसा या निवडणुकीत खर्च होणार आहे ह्याची चिंता जरा करा. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की सगळ्या गोष्टींचा पाऊस पडेल, तुमच्यावर वर्षाव होईल, खोटी आश्वासनं दिली जातील, पण तुमचा मागच्या 4-5 वर्षातला जो अनुभव या सरकारबद्दल आहे तो सरकारबद्दलचा अनुभव विसरू नका. आणि आपल्या राजाला पुन्हा एकदा लोकसभेला पाठवताना पहिल्यांदा जात आहेत, पुन्हा एकदा शब्द चुकीचा आहे, पहिल्यांदा या छत्रपती शाहू महाराजांच्या वतीनं काँग्रेसने स्वीकारली आहे. हे आव्हान मला आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे कार्य करतोय. ह्या आपल्या व्यक्तिमत्वाला दिल्लीला पाठवत असताना या देशाच्या शाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकवण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांना दिल्लीला पाठवण्याचा निर्धार करून आपण कामाला लागा. मला वाटतं विजय आपला पक्का आहे, शंकेचा कुठंही लवलेश नाही आहे. पण मोठा विजय केला तर एक थोबाडीत जातीयवादी विचारसरणीच्या सगळ्यांच्या तोंडात मारण्याची संधी तुम्हा सगळ्यांना आहे. ते काम तुम्ही करा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.